नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की पूर्णाजी अर्जुन जवळ येते आणि बोलते, वर बघ, नजर का चुकवतोयस? नजर वर करून बघितलं तर आईचे अश्रू दिसतील म्हणून, की बापाच्या डोळ्यातील शरम दिसेल म्हणून, की आजीच्या चेहऱ्यावरचं दुःख दिसेल म्हणून. ज्या घरात असे अश्रूंचे पाट वाहतात ना ते घर असंच उद्ध्वस्त होतं. आणि आज तू आणि तुझ्या खोट्या बायकोने मिळून तेच केलंय अर्जुन, तेच केलंय. आणि पूर्णाजी रडायला लाग. पूर्णाजी पुढे सायलीला बोलते, मी आधी तुझ्याकडून एक वचन घेतलं होतं की तू हे घर सोडून कधीच जायचं नाही. सायली बोलते, हो पूर्णाजी, मला आठवतंय ना, खूप मनापासून दिलं होतं मी ते वचन. पूर्णाजी बोलते, मग मी आज त्या वचनातून तुला मुक्त करते. अगं जिथं नातीच नाही तिथं कसले आलीत वचनं आणि कसल्या आल्यात शपथा. यापुढे तू तुझं आयुष्य जगायला मोकळेस. सायली बोलते, पूर्णाजी, पूर्णाजी ऐका ना हो पूर्णाजी, पूर्णाजी माझं आयुष्य यांच्याशी बांधलं गेलंय. अहो तुम्ही करा ना काहीतरी, बोला ना यांच्याशी, यांना सांगा ना, आपल्या सगळ्या माणसांना सांगा की मी हे जे मंगळसूत्र घातलंय ते खोटं नाहीये. अग्नी समोर जी मी तुम्हाला वचनं दिली होती ती खोटी नव्हती, आणि माझी नाती, माझी नाती खोटी नव्हती. अहो, हे माझं कुटुंब आहे, मला हवंय हे कुटुंब. एकाएकी सायलीला चक्कर येते. सायली खाली बसते. प्रतिमा तिच्याकडे चाललेली असते. रविराज तिचा हात पकडतो, तिला जाऊ देत नाही. विमल बोलते, दादा दादा तुम्ही त्यांना वर घेऊन जाऊ, मी पाणी आणते. विमल पाणी आणायला निघालेले असते. कल्पना बोलते, थांब विमल, पाणी बिनी आणण्याची काही गरज नाहीये आणि वर खोलीत जाण्याचा तर प्रश्नच येत नाहीये. अर्जुन सायलीला तिथंच असलेलं पाणी पाजतो. अर्जुन बोलतो, आता आपण जे काही बोलू ते सगळं वेस्ट होईल, आपण खोटे एक्सक्युजेस देतोय असंच वाटेल यांना. आता यांचा सगळा राग सहन करू आपण आणि हे शांत झाले की सगळं सांगू यांना. कल्पना बोलते, या सगळ्या खोट्या वचनात एक शंभर नंबरी खरं वचन आहे पूर्णाई, जे मी तुम्हाला दिलंय. जेव्हा तुम्ही सायलीचा रागराग करत होता ना तेव्हा मी तिला पाठीशी घालत होते. ती किती खरी आहे हे मी तुम्हाला पटवून देत होते, म्हणून तेव्हा मी तुम्हाला वचन दिलं होतं, जर कधी सायलीने या घराचा विश्वासघात केला तर मी तिला हाताला धरून घराबाहेर काढेन. आणि आता ती वेळ आली आहे. कल्पना सायली जवळ जाते आणि बोलते, सायली तुला घराबाहेर काढण्याची वेळ आली आहे. कल्पना सायलीचा हात पकडते आणि ती हाताला धरून तिला घराच्या बाहेर आणत असते. ती घराच्या बाहेर तिला आणत असताना कल्पनाला सायली बरोबर घालवलेले क्षण आठवत. कल्पना सायलीला बंगल्याच्या बाहेर ढकलून देते. सायली खाली पडते. कुसुम तिच्याकडे चाललेले असते. मधुभाऊ कुसुमचा हात पकडतात. अर्जुन जातो आणि सायलीला उठवतो. सायली खूप रडत असते. अर्जुन बोलतो, नाही मम्मा, सायली कुठेही जाणार नाही, हे तिचं घर आहे, ती कुठेही जाणार नाही. आणि जर ती या घरात राहणार नसेल ना तर मी ही हे घर सोडून जाईन. चूक फक्त सायलीचीच नाहीये मम्मा, चूक माझी पण आहे. आणि ज्या घरात तुला जागा नाही ना त्या घरात मीही राहणार नाहीये. अर्जुन सायलीचा हात पकडतो आणि बोलतो, चला. सायली अर्जुनच्या हातातून हात सोडवते आणि बोलते, तुम्ही इथून कुठेही जाणार नाही आहात. मी काय हो, मी माप ओलांडून आले होते या घरात, पण तुमचा तर जन्म झाला इथे. आधीच आपण खूप मनस्ताप दिला यांना, आता तुम्ही माझ्याबरोबर येऊन अजून यांना दुःखात लोटणार का? अर्जुन बोलतो, म्हणजे? सायली बोलते, म्हणजे या घराला गरज आहे तुमची. आपल्या गुन्ह्याची शिक्षा आपल्याला भोगावी लागणारच आहे.
पण तुम्ही जर आता माझ्याबरोबर आलात ना तर या सगळ्यांना मोठी शिक्षा भोगावी लागेल आणि मी तसं होऊ देणार नाही. अर्जुन बोलतो, पण मी तुम्हाला या घराबाहेर जाऊ देणार नाहीये मिसेस सायली. सायली बोलते, आणि मी तुम्हाला माझ्याबरोबर येऊ देणार नाही. इथेच थांबायचं, इथेच राहायचं, माझ्या आईबाबांची आणि पूर्ण आजीची काळजी घ्यायची. अर्जुन बोलतो, पण मी तुम्हाला या घरात. सायली बोलते, तुम्हाला शपथ आहे माझी. सायली हात जोडून बोलते, जर माझ्या भावना खऱ्या असतील, तर माझी नाती खरी असतील, तर तुम्ही मला कधी ना कधी माफ कराल. मला मान्य आहे माझं चुकलंय, खूप मोठी चूक केली मी, पण तुम्ही सर्व मला माफ कराल याची वाट बघते मी. आणि सायली घर सोडून जात असते. एवढ्यात तिला आवाज येतो, नाही मला नाही जायचंय आई, राहूया ना. सायलीला कळत नाही हा आवाज कुठून येतोय. कुसुम सायलीच्या खांद्यावर हात ठेवते, सायली भानावर येते. कुसुम सायलीचा हात धरते आणि तिला घेऊन जाते. पुढे आपण पाहतो की मधुभाऊ, सायली आणि कुसुम घरी येत. कुसुम बोलते, मी खिचडी लावते, मधुभाऊ तुमची गोळ्या घेण्याची वेळ निघून गेली आहे ना. मधुभाऊ बोलतात, कशासाठी गोळ्या घेऊ मी आता, सांग ना कशासाठी गोळ्या घेऊ? मी केलेल्या संस्कारांचे धिंडवडे कसे उडतात ते बघायला जगायचं मी. कुसुम बोलते, मधुभाऊ मधुभाऊ उद्या सकाळी आपण याच्यावर तिघे बोलूया, तुम्ही आता त्रागा नका करून घेऊ. मधुभाऊ बोलतात, त्रागा करतोय मी? हे बघ इथे जे काय घडलंय ना ते फारसं गंभीर नसल्याचा दिखावा करू नकोस. मला एक कळत नाही, गेल्या जन्मी मी कोणती पापं केले होती? हे दिवस बघण्यापेक्षा मी जेलमध्ये फाशी गेलो असतो तर बरं झालं असतं. आणि आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कल्पना बोलत असते, दीड वर्षाची फसवणूक ती सुद्धा आपणच समजून घ्यायची, आपल्या संस्कारांचा अपमान तो सुद्धा आपणच समजून घ्यायचा आहे. मला ना विष द्या, विष, विष दे मला आणून. कल्पना तिच्या रूम मध्ये पळत जाते आणि दरवाजा लावून घेते. ती बोलत असते, मला जगायचंच नाहीये, स्वतःला संपवून टाकायचंय मला. सर्वजण तिचा दरवाजा वाजवत असतात. कल्पना काय दरवाजा उघडत नाही.